माझं काही आमचं काहीच मत नाहीये त्याच्यावरती काय मत असणार मत काय असू शकतं अशा गोष्टींवर अशा घडामोडींवर एकतर शरद पवार साहेब हे मोदींपेक्षा सिनियर आहेत प्रधानमंत्री पदाच्या किंवा सत्तेच्या पदावर कोणी बसला म्हणजे तो ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होत नाही साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार होते आणि खरं म्हणजे मला असं वाटलं की मोदी बसणार नाहीत त्यांच्या बाजूला भटक आत्म्याच्या बाजूला प्रधानमंत्री कसे काय बसतील त्यांना कसं काय पी एम ओने बसू दिलं भटक ती आत्मा आहे ना तुम्ही जे म्हणताय आदर सन्मान मान हा एक व्यापार आणि ढोंग असतो तेवढ्या पुरत्या एखाद्याविषयी आदर सन्मान मान असता आता मोदींना हिंदू देश सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी फार आदर सन्मान मान आहे असं ती नेहमी भाषणात सांगतात पण बाळासाहेब ठाकरेंची निर्मिती असलेली शिवसेना त्यांनी निर्दयपणे फोडली ना फोडली ना, ना? तोडली शरद पवारांचा कष्टातून उभा केलेला पक्ष मोदींनीच फोडला ना तो कसला आदर सन्मान मान देखल्या देवा दंडवत अशी म्हण आहे मराठीमध्ये आम्हाला माहिती आहे ना सगळं काय असतं आणि काय नाही मोदी यांचे उजवे हात अमित शहा महाराष्ट्रातून काय म्हणाले पवारांविषयी काय म्हणाले की शरद पवार साहेबांचं या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी योगदान काय हा प्रश्न विचार महाराष्ट्र लुटला काका आणि पुतण्यांनी महाराष्ट्र लुटला असं कोण म्हणाले नरेंद्र मोदी म्हणाले त्यातला पुतण्या त्यांच्याच व्यासपीठावरती काळ त्यांच्याच पक्षामध्ये आहे लुटणाऱ्यांपैकी आणि स्वतः काकांसाठी मोदी खुर्ची ओढत होते बसायला पाणी देत होते याला ढोंग म्हणतो आम्ही ढोंग ज्याच्याविषयी खरा आदर आहे तिथे राजकारण होत नाही कालसुद्धा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर दोन पाच मिनिटासाठी का होईना एक व्यापार झाला एक राजकारण झालं महाराष्ट्रानं फार ते गांभीर्यानं घ्यायचं गरज नाही महाराष्ट्रानं साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी केलेलं भाषण गांभीर्यानं घ्यावं शरद पवार आणि नरेंद्र मोदी भेटीची ओढ दोन्ही बाजूनी आहे कारण साहित्य संमेलन

एखादं संमेलन राजकारण्याशिवाय केलं पाहिजे अशी माझी कायम भूमिका आहे काही गरज नाही दिल्लीमध्ये आहे म्हणजे आजची सत्ता आहे त्यांना व्यासपीठावर बोलवावं लागतं त्यांच्या ते मागे पुढे चौऱ्या ढाळाव्या लागतात पंडित नेहरूंच्या काळामध्ये असं नव्हतं आम्ही जे वाचलंय नेहरूंचं संमेलन एकोणीसशे चोपन्न साली तेव्हा हे चित्र नव्हतं पण गेल्या पाच दहा वर्षामध्ये चित्र झालेलं आहे संमेलन उद्या संपेल कळकी बात कल फुराणी संपून जाईल फार तुम्ही मनावर घेऊ नका त्या गोष्टी शेवटी व्यापाऱ्यांचं राजकारण आहे ते व्यापाऱ्यांप्रमाणेच चालणार मराठी भाषेला साहित्य साहित्यिक अशा कार्यक्रमांसाठी राजाश्रय लागतो काय असं आहे की महाराष्ट्रावर मराठी माणसावर किंबोना देशावर जेव्हा जेव्हा संकट किंवा अडचणी आल्या तेव्हा गेल्या काही वर्षामध्ये कोणत्याही मराठी साहित्यिकांना आणि कलावंतांना कोणती भूमिका घेतली नाही मग तो बेळगावचा प्रश्न असेल आमच्या मराठी बांधवांचा मुंबईवरील जे अतिक्रमण सुरू आहे मराठी माणसावर तो प्रश्न असेल महाराष्ट्रातून उद्योग बाहेर नेले जात आहेत तो प्रश्न असेल भूमिका कधीच घेतल्या ले जात नाही ज्या जा घेणं गरजेचं आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मराठी साहित्यिकांनी काही भूमिका घेतल्या त्यात आचार्यत्र आघाडीवर होते कलावंत म्हणाल शाहीर साबळे होते अमर शेख होते गदी माडूळकर होते यांनी भूमिका घेतल्या महाराष्ट्राच्या हिताच्या अलीकडे दादा कोणके हे सरळ सरळ मराठी माणसाच्या बाजूनच काम करत होते असे अनेक होते पण आता गेल्या काही वर्षामध्ये साहित्यिक का आणि कलावंतांनी कोणत्याही भूमिका घेण्यातच आपलं कर्तव्य मानलेलं आहे या उलट पश्चिम बंगाल असेल दक्षिणेकडले राज्य असते तिकडले साहित्यिक आणि कलावंत हे भूमिका घेतात आणि ती भूमिका राज्याच्या आणि त्यांच्या समाजाच्या हिताची असते मराठी भाषेला अभिजात दर्जा माझ्या तो असा आहे की त्याच्यामधला मी जो आहे मी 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 तो मी अत्यंत घातक आहे लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यावर विधानसभा निवडणुकीच्या आधी विधानसभा निवडणुकीच्या आधी महिनाभर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दर नक्की दिला पण गेले अनेक वर्ष आम्ही हे मोदींच्या काळात मागणी करतोय पार्लमेंटला करतो आहोत त्यांना प्रत्यक्ष भेटून केलेली आहे पण त्यांच्या काळात ती मागणी मान्य झाली राजकीय सोयीसाठी का होईना मराठीचा सन्मान केला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत कर्नाटक महाराष्ट्राच्या एकावर मागच्या किती दिवसांपासून अनेक आरोप प्रत्यारोप होता अशा वेळी देखील दोन वर्ष शिक्षा होऊनही राजीनामा होत नाही सुनील केदार यांचं निलंबन झालं राहुल गांधी यांना दोन वर्षाची शिक्षा झाली गुजरात मधल्या एका न्यायालयाने तेव्हा ताबडतोब त्यांची खासदारची रद्द केली त्यांचं घर दिल्लीतलं काढून घेतलं महाराष्ट्रात सुनील केदार यांच्या बाबतीत तेच झालं उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये समाजवादी पार्टीच्या काही आमदारांच्या बाबतीत हेच घडलं पण न्याय हा सगळ्यांसाठी सारखा नाही विधानसभेचे अध्यक्ष जे बसलेले आहेत त्यांनी चाळीस आमदारांच्या संदर्भात सुद्धा न्याय केला नाही आणि आता एका आमदाराला किंवा एका मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा होऊनही घटनेप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे ते काम करायला तयार नाही म्हणजे विरोधी पक्षाच्या आमदारांना एक न्याय आणि सत्ताधाराने दुसरा न्याय ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे या महाराष्ट्रात उदय सामंत यांनी आज अध्यक्ष राज भेट घेतली राजकीय तुम्हाला काय वाटतं ही काय पक्षामध्ये सलोखा राहावा यासाठी तुम्हाला असं तुम्हाला असं वाटतं ही भेट काय पंडित नेहरू आणि लॉर्ड माउंट बॅटनची भेट आहे का ज्याच्यावरती आम्ही बोलावं की नेहरू आणि लॉर्ड माउंट बॅटन भेटलेत परत कुठेतरी अशा भेटी होत असतात त्यात काय एवढं विशेष काय एक मंत्री एका नेत्याला जाऊन भेटला ज्यांनी एक शिवाजी पार्कला एक पॉलिटिकल कॅफे काढलेल्या उत्तम पेक आणि त्या आमंत्रण देतात या माझ्या कॅफेमध्ये कॅफेची जाहिरात होते आम्हाला प्रश्न विचारता त्या पलीकडे मी त्या भेटीकडे फार लक्ष द्यायची मला गरज नाही म्हणतात सकाळी की विरोधकांनी ह्याच उदय सामंतांनी पाकिस्तानी असा शब्द प्रयोग वापरलेला पाहायला मिळाला आम्ही त्यांना विचारलं की उदय इंडिया पाकिस्तानची म्हटले की पाकिस्तानी तर नेहमी सकाळी उठून आमच्यावर टीका करताना पाहायला मिळतात म्हणजे पाकिस्तानी कोण म्हटले ते विरोधकांना पाकिस्तानी मग ही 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 संविधानाच्या विरोधात त्यांनी केलेलं वक्तव्य या देशातल्या नागरिकांना जर ते पाकिस्तानी म्हणत असतील तर मुंबई पाकिस्तान आहे का मुंबई पाकिस्तान म्हणणारे लोक जर राज ठाकरांना भेटत असतील तर राज ठाकरेने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे कंगना राणावत सुद्धा याच प्रकारची भाषा वापरत होती आपल्या राजकीय विरोधकांना टीकाकारांना पाकिस्तानी म्हणणं ही किती गंभीर गोष्ट आहे हे या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत गांभीर्याने घेण्याचं हे विधान आहे तुमच्या डोक्यात पाकिस्तान आहे तुमच्या हृदयात पाकिस्तान आहे आणि तुमचं पाकिस्तानवर फार प्रेम दिसतंय एकंदरीत ते दिसतंय आम्हाला विरोधकांना पाकिस्तानी म्हणणारा हा पहिला मंत्री दिसतो या देशातला त्याच्यामध्ये काय मी सुडाचं राजकारण आहे किंवा कोल्ड वॉर आहे असं म्हणत नाही देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत ते अधिक गृहमंत्री होते आणि ज्या पद्धतीचे ठेकेदारी टेंडर्स निर्णय भ्रष्टाचाराला खदबाणी घालणाऱ्या भूमिका घेण्यात आल्या नगरविकास मंत्री म्हणून किंवा एम एस एस आर डी सीचे मंत्री म्हणून त्याच्यावरती अनेकदा विरोधकांनी आवाज उठवला विधानसभेत माध्यमातून हजारो कोटी रुपयाची लूट झाली सरकारी तिजोरीची नियमबाह्य टेंडर्स देण्यात आले महाराष्ट्रात नियमबाह्य पूर्णपणे मनमानी करून त्याची जर चौकशी किंवा त्याला जर स्थगिती सध्याचे मुख्यमंत्री देणार असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे हा महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय असेल तर त्याच्यावरती आम्ही टिप्पणी करणं टीका करणं योग्य नाही देवेंद्रजी आगे बडो हम आपके साथ आहे कर्नाटकात महाराष्ट्राच्या एसटीला काळपासण्यात एका बाजूला दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे माननीय शरद पवार साहेब हे मोदींच्या बाजूला बसलेले आहेत देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये उपस्थित आहेत मराठीचे शिलेदार म्हणून आणि तालकटोरा मैदानाच्या बाहेर जिथे संमेलन सुरू आहे तिथे काल बेळगावच्या सीमा भागातील मराठी तरुणांनी आंदोलन केलेलं आहे जो अन्याय होतो त्यांच्यावर त्यासाठी आणि त्यानंतर लगेच आज आमच्या एसटीला काळं फासणं आमच्या लोकांना हल्ले करणं हे प्रकार वाढलेले ताबडतोब माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली या तीन लोकांनी मोदींची भेट घेऊन मोदींची भेट घेऊन हा <णत्ति> <णति> जो अत्याचार सुरू आहे तो थांबवायचा था प्रयत्न करावा नाहीतर जे काय मोदी आणि जे काय प्रेम दिसलं तुम्हाला काल महाराष्ट्राविषयी ते ढोंग आहे असं मी मानतो <णति> चला